विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिलेल्या शब्दावरून अर्थपूर्ण वाक्य तयार करूया. चला तर मग बनवूया शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य भाग 2. शब्द आहे पहा शाळा. ही माझी शाळा आहे. ही माझी शाळा आहे. शाळा या शब्दावरूनच आणखी वाक्य बनवूया. मी दररोज शाळेत जातो. मी दररोज शाळेत जातो. पुढचं वाक्य बनवूया. शाळा या शब्दावरूनच पुढचं वाक्य बनवूया. माझी शाळा खूप छान आहे. माझी शाळा खूप छान आहे. शाळा या शब्दावरूनच आणखी एक वाक्य बनवूया. शाळेत खूप झाडे आहेत. शाळेत खूप झाडे आहेत. आणखी एक वाक्य बनवूया. शाळेत मुलं खूप खेळतात. शाळेत मुलं खूप खेळतात. सर्व वाक्यांची उजळणी घेऊया. ही माझी शाळा आहे. मी दररोज शाळेत जातो. माझी शाळा खूप छान आहे. शाळेत खूप झाडे आहेत. शाळेत मुलं खूप खेळतात. त्यानंतर आपण पुढच्या शब्दावरून वाक्य बनवूया. पुढचा शब्द आहे पहा फूल. यावरून कसे कसे वाक्य बनवायचे बघूया. बागेत छान फूल आहे. बागेत छान फूल आहे.
फूल ह्या शब्दावरूनच आणखी एक वाक्य बनवूया. मला फूल खूप आवडते. पुढचं वाक्य होईल, मला फूल खूप आवडते. पुढचं वाक्यही आपण फूल या शब्दावरूनच बनवूया. वाक्य होईल, फूल खूप सुंदर आहे. फूल खूप सुंदर आहे. आणखी एक वाक्य बनवूया. शब्द तोच आहे, फूल. हे गुलाबाचे फूल आहे. वाक्य होईल, हे गुलाबाचे फूल आहे. फूल या शब्दावरून आणखी एक वाक्य घेऊया. आज आईने फूल तोडले. वाक्य होईल, आज आईने फूल तोडले. सर्वच वाक्यांची परत एकदा उजळणी घेऊया. बागेत छान फूल आहे. मला फूल खूप आवडते. पुढचं वाक्य होईल, फूल खूप सुंदर आहे. हे गुलाबाचे फूल आहे. आणि शेवटचं वाक्य होतं, आज आईने फूल तोडले. आज आईने फूल तोडले. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.